छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. भारतीय जनता पार्टी ही शिस्त आणि अनुशासन पाळणारी राष्ट्रीय राजकीय पार्टी म्हणून देशभरात ओळखली जाते. मात्र जेव्हा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित जिल्हा विस्तारित कार्यकारिणी बैठकीमध्ये आमदाराला जेव्हा चक्क झोप लागते, तेव्हा मात्र अशा बैठकीचा पार कचरा होऊन जिभेवर अहो दाजीबा हे वागणं बरं नव्हं हे दादा कोंडके यांचं गाणं आपसूक येतं. काल पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या सभागृहामध्ये संपन्न झालेल्या जिल्हा विस्तारित कार्यकारिणी बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबोधन केलंय. या बैठकीला भारतीय जनता पार्टीचे अकोला जिल्ह्यातील आमदार, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंचावर भाजपा राज्य कार्यकारिणीचे सरचिटणीस तथा अकोला पूर्वचे आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या बाजूला अकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश भारसाकळे हे सुद्धा होते. या बैठकीदरम्यान मान्यवरांचे संबोधन सुरू असताना अकोट मतदारसंघाचे आमदार प्रकाश भारसाकळे यांना चक्क झोप लागली आहे. त्यांना लागलेली ही डुलकी एका कॅमेऱ्यात पत्रकाराने कैद केली आहे. यावरून आता चर्चेला उधाण आलंय. अकोट तेल्हारा मतदारसंघामध्ये आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या विरोधामध्ये सध्या स्थानिक भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून नाराजीचा सूर व्यक्त होतोय. या विधानसभा मतदारसंघामध्ये स्थानिक आमदार हवा यावरून चांगलीच हवा टाईट झाली आहे. तर गेल्या पाच वर्षामध्ये अकोट अथवा तेल्हाऱ्यात कुठलाही विकास कामे झाली नसल्याचंही बोललं जात आहे आणि त्यामुळे याचाच परिणाम म्हणून की काय कदाचित विद्यमान आमदार प्रकाश भारसाकळे यांना झोप लागली की काय अशी चर्चा होताना दिसत होती. तर अशाच झोपा काढत असल्यामुळे अकोट विधानसभा मतदारसंघाचा विकास झाला नसावा ना असा यक्ष प्रश्न सर्वसामान्यांना पडला असावा. यावरूनच कदाचित त्यांना एवढ्या महत्त्वाच्या जिल्हा विस्तारित कार्यकारिणीच्या बैठकीत झोप लागल्याची चर्चा होत असून आगामी विधानसभा निवडणुकीचं टेन्शन तर त्यांना आलं नसावं ना अशीही चर्चा जोर धरते. एकीकडे अकोला जिल्हा भाजपा मजबूत करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, राज्याचे नेते कार्यरत असताना अशा महत्त्वाच्या बैठकीमध्ये आमदारानं भर खुर्चीमध्ये झोप काढणं यावरून आता अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. विशेष बाब म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री यांचं संबोधन सुरू असताना आमदारानं खुर्चीत डुलकी घेणं हे कितपत योग्य आहे असंही बोललं जात आहे. या आमदाराच्या महत्त्वाच्या बैठकीत डुलकीची सर्वत्र चर्चा होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अक्षय देशमुख, मूर्तिजापूर.